हॅलो फ्रेंड्स, तर चला आज बनवूया मस्त अशा खुसखुशीत कापण्या. एकदम छान अशा खुसखुशीत होतात, शंकरपाळ्या इतक्याच खुसखुशीत या कापण्या होतात. तर आषाढ महिना येतच आहे, तर सगळे आवर्जून तळणाचे पदार्थ वगैरे आषाढ महिन्यामध्ये करतातच. तर चला आपण असाच एक पदार्थ बघूयात एकदम सोप्या पद्धतीने, तो म्हणजे कापण्या. तर चला इथे एक वाटी मी गूळ घेतलेला आहे बारीक चिरून. आता एक वाटीसाठी आपल्याला एक वाटी पाणी टाकून घ्यायचं. आपला अगोदर गुळवणी तयार करून घ्यायचं आहे. गॅस चालू केला आणि आता फक्त आपला गूळ विरघळून घ्यायचा आहे, त्यासाठी आपला हे गरम करायचं. त्यानंतर इथे मी बाजरीचं पीठ दोन वाट्या बाजरीचं पीठ घेतलं आणि दोन चमचे इथे मी बेसन घेतलेलं आहे. बेसनामुळे आप कापण्या ज्या आहेत ते एकदम खुसखुशीत होण्यास मदत होते. त्यानंतर इथे मी एक मोठा चमचा भरून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. कडकडीत तेलाचं मोहन घातल्यावरती सुद्धा कापण्या आपल्या खुसखुशीत होतात. तर आता ह्या पिठावरती आपला मोहन टाकून घ्यायचं आहे तेलाचं, किंवा तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा टाकू शकता. आणि आता बघू शकता हे आपण बंद करून घेऊयात गुळवणी. थोडंसं कोमट झाल्यावरच आपण पीठ मळायला घेणार आहोत. थोडासा गूळ राहिलेला आहे तो सुद्धा विरघळून जाईल. त्यानंतर यावरती तेल टाकून घेतलं, थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं. गोडाचा पदार्थ म्हटलं की मीठ आलंच, थोडंसं किंचित का होईना गोडाच्या पदार्थामध्ये मीठ टाकावं. गोडाचा पदार्थ म्हणजे कोणता, तर गुळापासून जो बनतो त्याला आवर्जून मीठ टाकावं. त्यानंतर सगळं चुरगळून घ्यायचं हे पीठ, जेणेकरून जे तेल टाकलेलं होतं ते सगळीकडे मिक्स होईल. त्यानंतर इथे मी एक चमचा साखर आणि दोन तीन इलायची बारीक करून घेतलेल्या होत्या मिक्सरमध्ये, त्यासुद्धा टाकून घेतल्या. त्यानंतर आपलं गुळवणी थोडंसं कोमट झालेलं आहे, याला गाळून घेऊयात, जेणेकरून वर जो कचरा वगैरे गुळामध्ये खूप कचरा असतो तो निघून जाईल. किंवा वरती बघू शकता किती कचरा सा साठलेला होता. त्यानंतर ह्या पिठाला अशा प्रकारे सगळीकडे चुरगळून घ्यायचं, म्हणजे तेल वगैरे सगळे पीठ एकत्र होतील, बेसन सगळीकडे पसरेल आणि जी इलायची पावडर टाकली होती ती सुद्धा सगळीकडे पसरेल. त्यानंतर कोमट झालेलं गुळवणी यामध्ये टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे. जसं आपण भाकरीला मळतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. ते थोडं थोडं गुळवणी टाकून मळायचं, कारण गोडाचा पदार्थ आहे आणि गूळ टाकलेला आहे, त्यामुळे पातळ होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे आवश्यकतेनुसार गुळवणी टाकून मग पीठ मळायचं. तर बघू शकता इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि अशाच प्रकारचं आपलं पीठ हवं आहे. त्यानंतर थोडंसं क अर्ध्या कपापेक्षा सुद्धा कमी दोन तीन चमचे आपलं गुळवणी उरलेलं आहे. तर आता हे पाच ते सहा मिनटं आपलं असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण कढाई ठेवून घेणार आहोत गॅसवरती आणि यामध्ये तेल टाकून घ्यायचं, तेल तापवायचं. तोपर्यंत आपण इथे कापण्या लाटून घेणार आहोत. तर त्यासाठी मी ते दोन तीन चमचे खसखस घेतलेली आहे. आता कापण्या लाटून घेऊयात. अगोदर आपली बाजरीची जी दशमी असते किंवा भाकरी असते ती आपल्याला अगोदर लाटून घ्यायची आहे. आणि लाटण्यासाठी पिठाचा बिलकुल वापर करायचा नाही. थोडंसं तेला तेल टाकून किंवा वरून थोडंसं तेल लावूनच आपल्याला हे जे पीठ आहे ते लाटून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं तेल टाकून घेतलं आणि अशा प्रकारे चपटा गोळा करून जसं आपण भाकरीला करतो तशा प्रकारे करून घ्यायचं आणि लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. चिटकायला जर लागलं पोळपाटला तर थोडंसं तेल पुन्हा लावून घ्यायचं. अशाच प्रकारे लाटून घ्यायचं आहे अलगद हाताने, जास्त जोर द्यायचा नाही जेणेकरून चिटकून बसेल ते. आलटून पलटून लाटून घ्यायचं. जास्त पातळ किंवा जास्त जाड सुद्धा ठेवायचं नाही. जास्त पातळ केलं तर कडक होतात आणि जास्त जाड केलं तर मग मध्ये कच्च्या राहतात. मीडियममध्येच ठेवायचं. त्यानंतर लाटून झालं, खसखस टाकून घेतली, थोडंसं लाटण्याने पुन्हा फिरवून घेतलं आणि अशा प्रकारे पुन्हा कट करून घ्यायचं. तर हे बाजरीचं पीठ आहे फक्त, त्यामुळे आपल्या कापण्या ज्या आहेत एकदम खुसखुशीत होतात आणि कटसुद्धा व्यवस्थित होतात. तर बघू शकता सहज कट होऊ राय होत आहेत. अगोदर उभ्या लाईन मारून घेतल्या आणि थोडंसं तिरपं करून अशा प्रकारे आपल्या कापण्याच्या आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. तर सगळ्या अशा प्रकारे कट करून घ्यायच्या, एकदम खुसखुशीत होतात. एकदा या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. सोडा बिलकुल टाकायचा नाही. थोडंसं कडक तेलाचं मोहन किंवा तुपाचं मोहन तुम्ही टाकू शकता, त्यामुळे आपल्या कापण्या ज्या आहेत ते खुसखुशीत होतात आणि बेसनामुळे सुद्धा खुसखुशीत होण्यास मदत होते. तेल गरम झालेलं आहे तर एक टाकून बघूयात किती कडकडीत झालेलं आहे ते. आणि कापण्या तळताना कमी गॅसवरती तळायच्या, आलटून पलटून. तेल एकदम छान असं तापलेलं आहे आणि अशाच प्रकारचं तेल आपल्याला हवं आहे. आता कमी गॅसवरती आपण कापण्या तळून घेणार आहोत. तर आता मी सगळ्या एक एक टाकून तळून घेणार आहे कमी गॅसवर. आता कसा आषाढ महिना आलेला आहे आणि आषाढ महिन्यामध्ये अशा प्रकारच्या कापण्या वगैरे प्रत्येक घरी केल्या जातात. स्पेशल म्हणजे नगरमध्ये, नगर जिल्ह्यामध्ये करतातच अशा प्रकारच्या कापण्या किंवा दशम्यासुद्धा बनवल्या जातात ह्या पिठापासून, खूप छान लागतात. आषाढ महिन्यामध्ये तळणाचे पदार्थ घरोघरी केले जातात. त्यामध्ये मेन पदार्थ म्हणजे हा कापण्या आणि ह्या कापण्या खूपच छान लागतात. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केल्या जातात. काहीकडे गव्हाच्या पिठाच्या करतात तर का काही जणांकडे बाजरीच्या पिठाचे करतात. तर आम्ही दोन्ही प्रकारचे करतो. तर बाजरीचे सुद्धा खूप छान लागतात, गव्हाच्यापेक्षा सुद्धा बाजरीचे एकदम छान खुसखुशीत होतात. गव्हाचे तरी थोडेसे कडक होतात, परंतु बाजरीचे कडक न होता एकदम शंकरपाळे जसे होतात खुसखुशीत तशाच प्रकारचे होतात. तर मी दोन तीन तळलेले आहेत अगोदर टाकलेले, ते मी काढून घेतले. त्यानंतर हे सुद्धा आपला कमी गॅसवरती व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. कच्चे वगैरे राहता कामा नये, फुल गॅस करायचा नाही. अशाच प्रकारे आलटून पलटून कमी गॅसवर सगळे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पीठ मळताना बडीशेपसुद्धा थोडीशी भाजून किंवा बारीक करून टाकू शकता. बडीशेपामुळे सुद्धा छान चव येते. इलायची टाकायचीच, परंतु बडीशेपसुद्धा छान लागते. इथे मी बडीशेपचा वापर केलेला नाही. बडीशेप कच्ची टाकावी, भाजलेली जी असते ती टाकू नयेत. कच्ची बडीशेप थोडीशी तव्यावरती गरम करून किंवा तशी कच्ची टाकली तरी पण चालते. माझ्याकडे कच्ची नव्हती त्यामुळे मी टाकलीच नाही. अशासुद्धा छान लागतात. त्यानंतर पहिल्या काढून घेतल्या, दुसरासुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. ह्यासुद्धा तळून तयार झालेल्या आहेत पहिल्या. तर आपण दुसरासुद्धा लाटून घेणार आहोत. दुसरासुद्धा तुम्हाला मी लाटून दाखवते. पीठ आता जरासं सुकलेलं आहे, त्यामुळे आता उलण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे थोडंसं तेल लावून अलगद हाताने आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. तर एकदा या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. असे पदार्थ करण्यासाठी आषाढच महिना कशाला हवाय, कधीही करून खाऊ शकतो. आपल्या मनावर असतं आपल्याला काय खायचं आहे, कधी आपण करू शकतो. त्यानंतर दुसरंसुद्धा मी लाटून घेतलं, खसखस पांगून घेतली सगळीकडे, पुन्हा लाटण्यात थोडंसं लाटून घेतलं आणि याच्यासुद्धा मी अशा प्रकारच्या कापण्या ला कट करून घेतलेल्या आहेत आणि सहज होतात. बाजरीच्या पिठाच्या तुम्ही कधी केल्या नसतील तर एकदा नक्की बनवून बघा. यामध्ये गव्हाच्या पिठाचा बिलकुल वापर केलेला नाही, फक्त बेसन टाकलेलं आहे ते पण दोन चमचे. सहज कट होतात. तर यालासुद्धा कट करून घ्यायचं आणि तळून घ्यायचं आहे. त्यासुद्धा आकार खूप छान येतात, तसं बिलकुल चिटकलेल्या नाहीत किंवा खालीसुद्धा चिटकलेल्या नाहीत. पहिल्या मी तळून घेतल्या, दुसऱ्यासुद्धा मी अशाच प्रकारे तळून घेणार आहे. आणि कमी गॅस ठेवायचा, कमी गॅसवरती व्यवस्थित तळल्या जातात. तर बघू शकता मी एकदम तळून झालेल्या आहे दुसऱ्यासुद्धा आणि मी काढून घेते. अशाच प्रकारच्या सगळ्या लाटून आणि मी कट करून घेतलेल्या आहेत आणि तळूनसुद्धा घेतलेल्या आहेत कमी गॅसवरती.
एकदम सोप्या पद्धतीने आपण आज बनवलेल्या आहेत कापण्या, त्या पण गुळाच्या बाजरीच्या पिठाच्या. मुलांनासुद्धा खूप आवड आवडतात, तुम्ही नक्की बनवून बघा. तर बघू शकता सगळ्या तळून झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्या फायनली कापण्या दिसत आहेत. तर मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते. सहज तुटल्या जातात आणि एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. तर बघू शकता सहज चुरगळली गेली, किती छान अशा झालेल्या आहेत एकदम खुसखुशीत. तर तुम्हाला मी अजून एक तोडून दाखवते. तर सहज तुटली जाते, चुरगळली जाते, एकदम खुसखुशीत झालेली आहे. तर तुम्ही नक्की बनवून बघा या आषाढ महिन्यामध्ये. आता आषाढ येणारच आहे, तर त्यासाठी तुम्ही नक्कीच बनवा आणि खाऊ घाला घरच्यांनासुद्धा.